नमस्कार मैत्रिणी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट कपड्यावर कसं बाहीची कटिंग करायचं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, अस्तर जर आपलं सरळ नसेल तर तिथे सरळ करून घ्यायचं. ताई इथे टाकायची बाहीची उंची, तर बाहीची उंची आहे 4.5. या अस्तरचं आपण शिवणार आहे म्हणून त्याच्यात अर्धा इंच जास्त घ्यायचं, म्हणजेच 5 इंचावर आपण एक मार्किंग करणार आहे. समोरच्या साईडला पण एक मार्किंग करून घ्यायचं, रेष मारू. आता टाकायची बाहीची घडी. बाहीची घडी कशी काढणार, जी काही छाती आहे छातीतून अर्धा इंच मायनस करायचं आहे. इथं छाती आहे 32, 32चा चौथा भाग होतो 8 चौक 32, म्हणजे 8 येतो चौथा भाग. तर 8मधून अर्धा इंच मायनस करायचं म्हणजे खाली किती राहते 7.5. ओके, तर 7.5 इंचावर एक मार्किंग करायचं. इथे एक रेष मारून घ्यायचं म्हणजे आपलं पूर्ण हे बॉक्स तयार होईल. ओके, हे आपली घडी आहे, घडी आपण कशावरून काढले, छातीचा चौथा भाग, त्याच्यातून अर्धा इंच मायनस. ओके, आणि हे उंची प्लस अर्धा इंच अस्तरचं असेल तर, विदाऊट अस्तरचं शिवत असेल तर तुम्ही त्याच्यात 1.5 इंच मिळवायचं. ओके, तर आता बाहीला आकार देण्यासाठी आपण इथे बाही 4.5 आहे, ते इथे आपण 2.5 इंचावर मार्किंग करू आणि तिथून इथे 1 इंच. ओके, आणि इथे 1.5 इंच. हे मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला आकार द्यायचा आहे. इथे जर तुम्हाला डायरेक्ट आकार देता येत नसेल तर काय करायचं, इथून 2.5 इंचावर एक मार्किंग करायचं आणि हे मार्किंग आणि हे मार्किंग असं जोडून घ्यायचं. हे मार्किंग आणि हे मार्किंग असं जोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर इथे फक्त असं राऊंड शेप द्यायचं. ओके, म्हणजे इथं थोडंसं असं आपल्याला गोल आकार द्यायचा, म्हणजे आपलं बाहीचा आकार बरोबर तयार होतो. ओके, शेप द्यायचं म्हणजे पाठीमागचा भागचा आकार झाला. इथे आपण डायरेक्ट फिटिंगचं माप टाकतो, तर फिटिंगचं माप आहे 5.25 आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. ओके, ते आपण असं तिरकस जोडून घेऊ. ते आता कट करून घ्यायचं.
आणि आता थोडंसं पुढचा आकार कट करायचं आहे. इथून थोडंसं असा डॉट डॉट द्यायचा, डॉट डॉट देताना असं आकार हे देत घ्यायचा. ओके, याच्यातलं अंतर हे 0.75 इंच यायला पाहिजे. पाहू शकता इथं बरोबर 0.75 इंच आहे. याच्यातलं अंतर हे किती यायला पाहिजे? 0.75. अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंग तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बाहीची कटिंग करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.